मी प्रभाकर तुकाराम खाडे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत लाखेवाडी या ठिकाणचा रहिवासी असून आज आपणासमोर मुलाखत देतो ती ग्रामपंचायत लाखेवाडीच्या भोकळ कारभाराविषयी. 2016-17मध्ये माझी पत्नी सरपंच असताना 14व्या वित्त आयोगाच्या रकमेतून गावातील गोरगरीब नागरिकांना ब्लँकेटचं वाटप, 570 ब्लँकेटचं वाटप केलेलं होतं. 40 ते 45 अपंगांना परडोई 5,000 रुपयाप्रमाणे अनुदान त्यांनाही वाटप केलेलं होतं. मागासवर्गीय महिलांना चांगली अगदी ठेवणीची साडी 1000-1200 रुपये किमतीच्या अशा 170 साड्या मागासवर्गीय भगिनींना वाटलेल्या होत्या. शिवाय प्रेशर कुकर 120 प्रेशर कुकर वाटले होते, 190 मिक्सर वाटले होते. सर्व भागशाळा आणि प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा यांना संगणक वाटले होते. ई लर्निंग सेट वाटला होता माध्यमिक शाळेला. अनेक विकासाची कामं माझ्या पत्नीच्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्या हातून झालेली होती. आणि आम्ही पाय उतार झाल्यानंतर 2017पासून आज तागायत 17-18मध्ये 14 वित्त आयोग होता आणि 18-19पासून 15 वित्त आयोग सुरू झाला. 15व्या वित्त आयोगाचे सरासरी वार्षिक 23 ते 25 लाख रुपयाच्या दरम्यान रक्कम ग्रामपंचायतीला प्राप्त होते आणि त्या रकमेतून ग्रामसभा घेऊन त्याचा विकास आराखडा तयार करून ते पैसे खर्च करायचे असतात. हे सध्याचे सरपंच आणि यापूर्वीचे सरपंच, हे दोन्हीही सरपंच या गावचे माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमंत पोपट ढोले यांच्या नेतृत्वाखाली काम करत असल्यामुळे यांच्या कालखंडामध्ये श्रीमंत ढोलेच सर्वेसर्वा होते ग्रामपंचायतीचे आणि त्यांनी या रकमेतून एक रुपयाचाही विकास गावामध्ये कुठेही केलेला नाही.
15वा वित्त आयोगाचा.
15व्या वित्त आयोगाचे सगळेच्या सगळे पैसे त्याचे लेखी पुराव्यानिशी माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे ग्रामपंचायतीचं. त्यांनी वार्षिक दिवाबत्तीसाठी 4 4 5 4 ते 5 लाख रुपये खर्ची दाखवले त्या रकमेतून. वॉटर सप्लाय दुरुस्तीसाठी, पाईपलाईन दुरुस्तीसाठी 4 ते 5 लाख रुपये दाखवलेत प्रत्येक वर्षी.
वर्षाला पाईपलाईनच नवीन होईल की हो.
पाईपलाईन दुरुस्तीसाठी. आता इथे तोंडात बोट घालण्यासारखी परिस्थिती आहे की बाबा या गावामधला एकही नागरिक 2017च्या नंतर एक ग्लाससुद्धा पाणी वॉटर सप्लायचं पिलेलं नाही. गावात कुणाचीही तुम्ही मुलाखत घ्या, कुठलाही गावातला नागरिक प्रामाणिकपणे तुम्हाला सांगेल की बाबा एक ग्लाससुद्धा पाणी कुणी गावात पिलेलं नाही. आजही तीच परिस्थिती आहे, परंतु पैसे मात्र त्याच्यावर खर्ची पडतात. 4 ते 5 लाख रुपये, असे 25 लाख रुपये असे खर्च केले जातात. ऑफिस दुरुस्ती, बाजार पावत्यांचं जे उत्पन्न येतं ते कुठेही जमा खर्च दाखवला जात नाही.
भोंगळ कारभार चाललाय असं म्हणायचं
हा, असं भोंगळ, एकदम भोंगळ. भ्रष्टाचार आहे की भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काही चालत नाही त्या ठिकाणी. भ्रष्टाचारच. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठलंही काम नाही. आता गेल्या महिन्या 2 महिन्यामध्ये जिल्हा नियोजन मंडळाकडून काही रक्कम आणली, 30-40 लाख रुपये आणले स्ट्रीट लाईटसाठी. स्ट्रीट लाईट कुठं असावी? जिथं गावातील लोकांची लोकवस्ती आहे अशा ठिकाणी सार्वजनिक वापराचा रस्ता, अशा रस्त्याच्या कडेने. परंतु या बहादरांनी, श्रीमंत ढोलेनी सगळीच्या सगळी स्ट्रीट लाईट त्याच्या शाळेपासून, जय भवानीगडच्या ज्युनियर कॉलेज व फार्मसी कॉलेजपासून ते भवानी माता मंदिर, भवानी माता मंदिर ते विठ्ठल मंदिर ह्या वन विभागाच्या रानामध्ये, राखीव वन विभागाच्या रानामध्ये कोणतीही वनाची शासनाची परवानगी न घेता शासनाचा आणलेला फंड बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी वापरून त्या स्ट्रीट लाईटच्या दोन्ही बगलेने, रस्त्याच्या दोन्ही कडेला स्ट्रीट लाईट उभा केलेली आहे.
स्ट्रीट लाईट मग शाळा दिसण्यासाठी तर तिने लावली नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, शाळेचं सुशोभीकरण वाढावं हाच हेतू याच्यातला आहे, याच्यापेक्षा दुसरं काय असणार? शिवाय पुन्हा शाळेपासून BKBN रस्त्याने चौफुला ह्या वस्तीपर्यंत आणि चौफुला वस्तीपासून गावठाणापर्यंत आणि चौफुला वस्तीपासून दक्षिणेला पिटेवाडीला जाणाऱ्या रस्त्याने त्याचं स्वतःचं वन विभागाच्या जमिनीमध्ये अतिक्रमणामध्ये बांधलेलं, शासनाच्या कोणत्याही बांधकाम खात्याची परवानगी नाही, नगर विकास खात्याची परवानगी नाही. सदरचं त्या हॉस्टेल ज्या क्षेत्रामध्ये बांधलेलं आहे त्या हॉस्टेलच्या खालची जमीन नॉन ॲग्रिकल्चर नाही, बिगर शेती केलेली नाही. अशा अनाधिकृत इमारतीमध्ये मुलांचे जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी निवासी सोय उपलब्ध केलेली आहे विद्यार्थ्याची त्यांनी. त्या शाळेपर्यंत फक्त स्ट्रीट लाईट आणलेली आहे आणि एवढ्या स्ट्रीट लाईटसाठी पूर्ण 30 ते 40 लाख रुपये नियोजन मंडळाकडून आणलेले, जिल्हा नियोजन मंडळाकडून आणलेले पूर्ण पैसे त्याच्या शाळेचं आणि त्याच्या वसतिगृहाचं सुशोभीकरण वाढावं, त्यांना त्या उजेडाचा उपयोग व्हावा अशाच हेतूने तेवढंच स्ट्रीट लाईट केलेलं आहे. गावात फक्त गावठाणापर्यंतच एका बाजूने नेलेले एक ते 7 ते 8 खांब आहेत.
शाळेची पब्लिसिटी करण्यासाठी असं केलं असं म्हणायचं का तुम्हाला?
शाळेची पब्लिसिटी करणं, शाळेचा दर्जा उंचावणं, सुशोभीकरण वाढवणं. सुशोभीकरण वाढवल्यानंतर विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ वाढली जाते. विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ वाढल्यानंतर ही शाळा खाजगी आहे, फी स्ट्रक्चरवर ही शाळा चालते. मग अधिक विद्यार्थ्यांचा ओघ जर आपल्या शाळेकडे वाढला तर आपलं उत्पन्न वाढेल, हा हेतू. अशा हेतूने हा एकतर शाळेचं उत्पन्न वाढतंय, शिवाय भ्रष्टाचार बी होतोय, दोन्ही गोष्टी साध्य केल्या जातात. हे असे आहेत. यांचं ह्या श्रीमंत ढोल्यांचे एक भाऊ आहेत दिलीप ढोले म्हणून, ते मीरा भाईंदर महापालिकेचे आयुक्त होते 17, 18, 19, 20मध्ये. त्याच्यानंतर काही कारणास्तव त्यांना तिथून पाय उतार केलं आणि तिथून पाय उतार करून एक 5-6 महिने ते अतिरिक्तच होते आणि 5-6 महिन्यानंतर त्यांना म्हाडाच्या सरव्यवस्थापकीय सहसंचालकपदी त्यांची नेमणूक केली होती. त्याच्यावरून बी त्यांची गेल्या डिसेंबर 24मध्ये पाय उतार करून ते सध्या अतिरिक्तच आहेत. ते इतके भ्रष्टाचारी आहेत की अनेक भ्रष्टाचारामध्ये त्यांची आता चौकशा सुरू आहेत. ACB मार्फत त्यांची आता मुंबईमध्ये भ्रष्टाचार.